इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं खासदार सुनेत्रा पवार यांचा पंढरपूर येथे सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यसभा खासदार सुनेत्रा अजित पवार यांची केंद्र सरकारच्या महिला सशक्तीकरण विषयक संसदीय समितीवर निवड झाल्यानिमित्त इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी खासदार सुनेत्रा पवार यांना शाल पांघरून पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा वर्षाराणी शिंदे, बारामती राष्ट्रवादीचे निरीक्षक सुरेश पालवे, सोलापूर शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, शहर सरचिटणीस संतोष गायकवाड, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी खासदार सुनेत्रा पवार यांनी विठ्ठल रुक्माईचं मनोभावे दर्शन घेतलं.